नमस्कार. मुलांच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि सुट्ट्यांमध्ये मुलांना कसं एंगेज करता येईल आणि ते सुद्धा चिकूपिकू वापरून, ते आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे चिकूपिकू बोर्ड गेम्स. कुठल्याही वयोगटातल्या मुलांनाच काय तर मोठ्यांना सुद्धा मजा येईल असे वेगवेगळे गेम्स याच्यामध्ये आहेत. सात वेगवेगळ्या थीम्सवरचे गेम्स याच्यामधून मुलांना खेळता येतील. त्याच्यानंतर चिमणी चित्र ॲक्टिव्हिटी बुक. बाजारात मिळणाऱ्या ॲक्टिव्हिटी बुक्समध्ये मुलांना फक्त रंगवायला चित्र दिलेली असतात, पण याच्यामध्ये चित्रकार आभा भागवत यांनी काही हटके ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये मुलांना विचार करायला खूप स्कोप आहे आणि त्यांच्या क्रिएटिव्हिटीला सुद्धा चालना मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिकू पिकूचा सुट्टी विशेषांक. संगीत ही या वेळेच्या सुट्टी विशेषांकाची थीम आहे. मुलांना वाचून दाखवता येतील, ऐकवता येतील अशा खूप गोष्टी आणि गाणी या अंकामध्ये आहेत. या अंकाचं वैशिष्ट्य म्हणजे ठिकठिकाणी क्यू आर कोड्स दिलेले आहेत, ज्यातल्या गोष्टी ऐकताना मुलांना नक्की मजा येईल. तर चिकू पिकू बरोबर मुलांची ही सुट्टी मजेत घालवा. धन्यवाद.